आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
रोहा तालुक्यात गौरी गणपतींच्या सुमारे नऊशे बाप्पांसह दोनशे पंचाहत्तर गौराईंना भावपूर्ण वातावरणात निरोप. रोहा तालुक्यात गौरी गणपतींच्या सुमारे नऊशे बाप्पांसह आणि दोनशे पंचाहत्तर गौराईंचे भावपूर्ण वातावरणात विसर्जन करण्यात आले. ढोल ताशांच्या आणि टाळ मृदुंगाच्या गजरात गणेशभक्तांनी पुढच्या वर्षी लवकर या असे म्हणत आपल्या लाडक्या बाप्पाला आणि गौराईंना निरोप दिला. यावेळी शहरातील विसर्जन स्थळांवर गर्दी झाली होती. गणपती विसर्जनासाठी रोहा नगरपालिकेतर्फे विसर्जन स्थळांवर सर्वत्र स्वच्छता, मदतीची चोख व्यवस्था, निर्माल्याचे वाहन आणि विद्युत रोषणाई करण्यात आली होती. दुपारनंतर वाजत गाजत फुलांची उधळण, लेझीम, टाळ मृदुंग, ढोलक, ताशा आणि काही ठिकाणी बेंजोच्या गजरात नृत्य आणि ताल धरीत गणपती विसर्जनाच्या दिशेने जात होते. एकामागून एक घरगुती गणपती विसर्जनासाठी नदी किनारी निघाले होते. नदीकडे जाणाऱ्या सर्व मार्गांवर आणि विसर्जनस्थळी गर्दी उसळली होती. हातगाडी तसेच खाजगी वाहनांनी विसर्जनासाठी निघालेल्या बाप्पांना पाहण्यासाठी शहरातील मुख्य हमरस्त्यावर जनसमुदाय लोटला होता. यावेळी उसळलेल्या गर्दीच्या नियोजनासाठी रोहा पोलिसांनी विशेष पोलीस बंदोबस्त व्यवस्थाही ठेवली होती. भक्तगणांनी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असे गजर करीत आपल्या बाप्पांचे कुंडलिका नदी किनारी भावपूर्ण आणि भक्तिमय वातावरणात विसर्जन केले.
संध्याकाळी पावसाने थोडी उसंत घेतल्याने यंदा विसर्जनात कुठलेही विघ्न आले नाही. माजी नगराध्यक्ष समीर शेडगे यांनी विसर्जन स्थळांना भेट देऊन नागरिकांना आणि गणेशभक्तांना कोणतीही असुविधा निर्माण होऊ नये यासाठी पाहणी केली. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी रोह्याचे पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनीही विसर्जन स्थळांना भेट देऊन पाहणी केली. त्याचप्रमाणे चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. रोटरी क्लब ऑफ रोहा आणि गोकुळ परिवारातर्फे गणेश भक्तांना ताक वाटप करण्यात आले. रोहा तालुक्यात पाच दिवसांच्या सुमारे नऊशे बाप्पा आणि दोनशे पंचाहत्तर गौराईंचे विसर्जन करण्यात आले असल्याची माहिती प्रशासनाने दिली.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.